मतपेढीच्या राजकारणासाठी संविधानाच्या मूळ गाभ्यालाच धक्का देण्याचा विरोधकांचा प्रयत्न सुरू असल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आरोप. कलम 370 रद्द झाल्यामुळे काश्मीर आणि देशात एकात्मतेची भावना दृढ झाली असून काश्मीरमधील वाढतं पर्यटन आणि निवडणुकीत त्याचं प्रतिबिंब दिसलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी. झारखंड आणि पश्चिम बंगालमध्ये पंतप्रधानांच्या प्रचारसभा. हुकुमशाहीचा खरा अर्थ इंडी आघाडीच्या नेत्यांना बंगालमध्ये समजेल, पंतप्रधानांची टीका. पंजाबमधल्या शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे मोदी सरकारचं संपूर्ण दुर्लक्ष, नोटबंदी आणि जीएसटीमुळे लघु उद्योजकांचं मोठं नुकसान, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचा आरोप. 2024साठी भारताचा सकल देशांतर्गत उत्पादन अर्थात जीडीपीचा दर 6.7 टक्क्यापर्यंत वाढण्याची अपेक्षा, जागतिक गुंतवणूकदार बँक गोल्डमन सॅक्सचा अंदाज. राज्यातल्या सर्व यंत्रणा पावसाळ्याचा सामना करण्यासाठी सज्ज, मान्सूनपूर्व आढावा बैठकीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दावा. जाज्वल्य देशभक्तीचं मूर्तिमंत स्वरूप, चतुरस्र व्यक्तिमत्व स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना जयंतीनिमित्त देशभरातून आदरांजली. आणि हवामान विभागानं जाहीर केला यंदाच्या मान्सूनबाबतचा सुधारित दीर्घकालीन अंदाज. देशभरात यंदा जून ते सप्टेंबर या पावसाळ्याच्या 4 महिन्यात सरासरीपेक्षा काहीसा जास्त पाऊस अपेक्षित.